कागलमध्ये आठवडा बाजारात भाज्यांच्या दरात मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळालंय. फळभाज्या शंभर ते एकशे साठ रुपये किलो तर पालेभाज्यांचा दर पंचवीस ते पस्तीस रुपये प्रति पेंढी झालाय. बाजारात भाज्यांची आवक कमी झाल्यानं दरामध्ये तेजी झाल्याचं दिसून आलंय. बाजारात भाज्यांना मोठी मागणी आहे. जिल्ह्यात सिंचनाच्या चांगल्या सुविधा निर्माण झाल्यात. साहजिकच विविध प्रकारच्या फळं आणि पालेभाज्यांचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जात आहे. स्थानिक बाजाराबरोबरच शेजारील जिल्हे आणि परराज्यात भाज्या मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी पाठवल्या जातात. मात्र वळिवाच्या पावसानं शेतातील पिकांचं नुकसान झालं असून भाज्यांवरही त्याचा परिणाम झालाय. तसंच सध्या पावसाळा सुरू झाल्यानं शेतकरी खरीपाच्या हंगामात गुंतलाय. याचा भाज्यांच्या उत्पादनावर चांगलाच परिणाम झालाय. बाजारातील भाज्यांची आवक मंदावली असून मागणी वाढली आहे, त्यामुळं फळभाज्यांचे दर गगनाला भिडलेत. टोमॅटो, वांगी, भेंडी किलोचा दर ऐंशी ते शंभर रुपये झालाय, तर गवार एकशे वीस रुपये किलो झाली आहे. पालेभाज्यांमध्ये पोकळा पंधरा रुपये तर मेथीच्या एका पेंढीचा दर पंचवीस ते तीस रुपये झालाय. त्यामुळं सर्वसामान्यांच्या खिशाला चाट बसली आहे.